बाभळगाव येथील विविध क्षेत्रातील अकरा गुणवंतांचा ग्रामस्थांच्या वतीने दहा एप्रिल रोजी सन्मान सोहळा. अणदूर तुळजापूर तालुक्यातील बाभळगाव येथील सेवानिवृत्त शिक्षक, कर्मचारी, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर्स मंडळी, विधिज्ञ, देशसेवा व पोलीस खाते अशा विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गौरव व सन्मान सोहळा बाभळगाव ग्रामस्थांच्या वतीने दिनांक दहा एप्रिल रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जवाहर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी हे आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून धाराशिव जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश हरिदास, सेवानिवृत्त तहसीलदार चंद्रकांत शिंदे, लातूर येथील युवा सिंगर विजेता महाराष्ट्र राज्य शिवशाहीर संतोष साळुंके, सोलापूर येथील अपोलो फर्टिलिटीच्या सचिवा डॉक्टर कीर्ती कटारे, नळदुर्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन यादव, ज्येष्ठ साहित्यिक व कवी प्राध्यापक डॉक्टर अरविंद हंगरगेकर, सरपंच सुरेखाताई कांबळे, उपसरपंच पल्लवी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी सेवानिवृत्तीनिमित्त प्राध्यापक देवदत्त आनंदराव पाटील, दत्तात्रय भीमराव कांबळे, राम मुकुंदा चव्हाण, ज्ञानेश्वर भीमराव महाबोले यांचा, तर वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेले डॉक्टर विष्णू विठ्ठल सातपुते, डॉक्टर अभिषेक देवदत्त पाटील, डॉक्टर अभिनंदन दयानंद काळुंके, डॉक्टर प्राजक्ता गोविंदराव पाटील यांचा भारत सरकार नोटरी प्राप्त विधिज्ञ ॲडव्होकेट किशोर नरहरी पाटील, उत्कृष्ट प्रशासकीय सेवेबद्दल अविनाश नागनाथ धरणे, तर पोलीस खात्यात कार्यरत असलेले अक्षय प्रभाकर जाधव या गुणवंतांचा सा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार असून याचे सर्व नियोजन बाभळगाव ग्रामस्थांनी केले असल्याचे बाभळगाव गौरव सन्मान सोहळा समितीचे अध्यक्ष संभाजीराजे पाटील, सदस्य डॉक्टर संतोष पवार यांनी कळविले आहे.